नमस्कार मैत्रिणींनो, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे वाळवणातला तिसरा पदार्थ, ते म्हणजे बटाट्याचे चिप्स, वेपर्स पण म्हणतात कोण कोण. तर ही मी आग्रा बटाटा घेतलेला आहे, बघू शकताय. आग्रा, इंदोर असे चांगले मस्त नवीन बटाटे घ्यायचे आणि पातळ सालीचे घ्यायचे, म्हणजे एकदम चिप्स भारी आणि पांढरे शुभ्र होते. आणि आता याची पुढील प्रोसेस आपण करूयात. आता ही मी बटाटे सात किलो घेतलेली आहेत, बघू शकताय तुम्ही, आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ह्याच्यावरची सगळी माती वगैरे काढली आहे. आता आपल्याला ही ह्याच्यावरची साल काढून घ्यायची, पण साल काढताना थोडंसं पाटीत पाणी घ्यायचं आणि मग साल काढायची, म्हणजे आपली बटाटे लाल पडत नाहीत. तर बघूयात आपण. हे बघा, आता या बटाट्याच्या आपण सगळ्या साल काढून घेऊयात आणि साल काढून काढून ह्या पाण्यात टाकायचे बटाटे, म्हणजे लाल होत नाही ती बटाटे, बघू शकताय. मी व्यवस्थित अशाच पद्धतीने मी सगळ्या बटाट्याच्या साली काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. सगळ्या बटाट्याच्या साली काढून घेतल्या मी आणि पाण्यात टाकून घेतली बटाटे, म्हणजे लाल होत नाही ती. जर आपली बटाटे लाल झाली तर वेफर सुद्धा लाल होत होते, तर म्हणून असं पाण्यात घालून घ्यायचं. आणि एका पाटीत थोडंसं पाणी घेतलंय, अशी किसणी आहे आमच्याकडं. तर आपल्याला जसे चिप्स पाडायचे ते त्या पद्धतीनं कमी जास्त प्रमाण करता येतं, ह्या ह्याचं ॲडजस्ट करता येतंय. तर जरा जाड जाडच चिप्स पाडायची, म्हणजे वाळून आपली चिप्स पातळ होते. अगदीच पातळ पाडली तर मग एकदमच करपून जाते तेलात टाकली तर, त्याच्यामुळे थोडीशी जाडच पाडूया. तर आता ह्या बघा, ही तुरटी घेतलेली आहे, तुरटीचा खडा. तर मी ही तुरटीचा खडा ह्या पाण्यात टाकणार आहे. हे मोठं गंगाळ घेतलेलं आहे आणि ह्यात एक ही मोठा तुरटीचा खडा टाकते आणि आपल्याला सगळे चिप्स यातच गोळा करायचे, हे करून चिप्स पाडून. आणि ही छोटा खडा आहे ना, मी या किसताना पाण्यात टाकते, म्हणजे आपले चिप्स मस्त पांढरे शुभ्र होते. तर आता आपण चिप्स पाडून घेऊयात. हे बघा, मस्त गोल गरगरीत चिप्स पडलेत, बघू शकताय. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाहीत, एकदम मस्त असे चिप्स पडलेत. तर ही चिप्स मी रात्रीच आदल्या दिवशी करत आहे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याकडे वेळ नसतो. जर जॉबला वगैरे जाणाऱ्या बायकांना वेळ नसेल तर आदल्या दिवशी असं रात्री तुम्ही हे सर्व प्रोसेस करून ठेवता ठेवू शकता. सकाळी फक्त शिजवायचे आणि वाळत घालायचे, एवढंच काम राहतंय. म्हणून हे आदल्या दिवशी रात्रीच करायचं आणि पाण्यात घालून पाण्यात तुरटी टाकायची आणि चिप्स करून ठेवायचे, म्हणजे मस्त चिप्स तयार होतात आणि वेळ पण वाचतोय आपला. तर मी आदल्या दिवशी रात्रीच करत आहे हे. तर अजून एक दोन बटाट्याचे चिप्स तुम्हाला करून दाखवते. चिप्स जरा जाडच पाडा, म्हणजे वाळून लईच पातळ होते. आणि तुरटी घालायला विसरू नका. तुरटी नाही घातली तर थोडीशी लालसर होण्याची शक्यता असते. बघू शकताय किती मस्त असे चिप्स पडलेत आपले. तर आता याच पद्धतीने मी सगळे चिप्स करून घेते. ह्या बघा मैत्रिणींनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी वेपर्स आपले छान असे खळखळ तीन ते चार पाण्याने मस्त असे धुवून काढायचे. बघू शकता, एकदम स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून काढते मी वेपर्स. हे बघा पाणी उकळलंय चांगलं. आता वेपर्स आपले शिजवून घेऊ आपण. तर चवीनुसार मीठ टाकायचं, कमी किंवा जास्त तुम्ही कसं खाता त्या हिशोबाने. आणि आता हे चिप्स टाकून घेऊयात आपण. असे चांगले पाणी पाण्यात आपले वेपर्स असे हलले पाहिजेत, जास्त पण नाही टाकायचे दाटल एवढं. बघू शकता, थोडीशी तुरटी पण टाकायची पाण्यात.
आपले वेफर्स शिजले कसे ओळखायचे, एकदम सोपी पद्धत आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही, तर एक असा वेफर्स उचलायचा आणि असा तुटतोय का इझिली बघायचं, फार पण शिजू द्यायचं नाही. असं चीर पडत असेल तर आपले चिप्स शिजलेत असं समजायचं आणि एका चाळणीतून आपण काढून घेऊ शकतो. तर मी अशी चाळणी घेतली, ह्याने आपले चिप्स असे काढून घ्यायचे पाणी नितळून, बघू शकता, आणि सुकत घालायचे. एका परातीत काढून घेते मी. आता आपण हे सुकत घालणार आहोत चाळणीतले चिप्स. तर थोडेसे असे पसरून घ्यायचे, घालायचे. मी अशा पद्धतीने सर्व चिप्स पसरून घेते. हे बघा, सगळे वेफर्स वाळत घालून झालेले आहेत, बघू शकताय. आता एक दोन दिवस मस्त वाळवायचे हे आणि नंतर तुम्हाला तळून दाखवते. दोन दिवस वाळू घालून मस्त कुरकुरीत वाळल्यानंतर आपण बघूयात. हे बघा, आता वेफर्स आपले मस्त एकदम चांगले सुकलेले आहेत. तर आता आपण हे तळून बघूयात. मस्त कडक उन्हामध्ये छान सुकून घेतलेले आहेत. तर तेल तापायला ठेवले, तेल आपलं मस्त पांढरे सपट व्हायला,
टाकली नाही त्यांचं झालं मळ निघाला नव्हता काय.
पाण्यात बुचकळं बी नाही.
वस्तू कसं म्हणते.
हा बघा, तेलात सोडून बघूयात चिप्स. मस्त पांढरे शुभ्र चिप्स आपले तयार झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर कसे वाटले चिप्सचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या चिप्स खायला.